हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा ज्या ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आज पूर्ण दिवसाची रुटीन आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय इथं पोहे आणि इथं आहे ना रताळू टाकलेले वाफायला, म्हणजे साखरू. आम्ही आमच्या भाषेत तर खानदेशी भाषेमध्ये तर साखरूच म्हणतात आणि रताळू पण म्हण म्हणतात. तर चला, हे वाफायला टाकलेले राकेशला लागतात हे आणि दुधामध्ये जर खाल्ले ना तर खूप छान लागतात हे. तर वरची साल काढून घ्यायची आणि दुधामध्ये असं मस्त चकल्या करून घ्यायच्या, खूप छान लागतात. थोडी साखर टाकून, थोडे कच्चे म्हणून अजून परत ठेवले. तर बघा, इथं आहे ना आता पोहे घेते मी, पोहे भिजते नाश्त्यासाठी. तर सर्वांना आता आहे ना भुका लागून गेलेल्या आहे, तर नाश्त्यासाठी मी इथं पोहे भिजते. हे हे बघा, दोन तीन पाऊच घेतले मी हातानेच. तर आता बघा पाणी टाकते, आता वरून धुवून घेते, छान मस्त अशी धुवून घेते याला. आता नाश्ता करून घेणार, नंतर मग पुढची रेसिपी. तर बघा इथं छान मस्त असं पोहे धुवून घेतलेलं आहे मी आणि आता हे पोहे पण भिजून झालं आणि हे रताळू पण वाफून झाले. मी आता उतरवून घेते, हे पण साईडला ठेवते. त्यानंतर इथं अंडे वाफायला टाकलेले आहे, राकेशला लागतात हे अंडे. आणि बघा आता आहे ना पोह्यासाठी एक कांदा, एक बटाटा आणि एक टमाटा घेतलेला आहे. हे कापून घ्यायचे आहे आपल्याला. आणि बघा घाण टाकण्यासाठी अंशूने काय आयडिया केलेली आहे. असं पिशवीमध्ये बी ना टाकता टाकता खाली पडून जातं. तर ती म्हणे मम्मी असं करून घ्यायचं, खाली घाण पण पडत नाही आणि सर्व कचरा याच्यामध्ये टाकला का पटकन पिशवी आवरता येते म्हणे. डालकेला पिशवी गुंडाळून दिलेली आहे तिने. अशा प्रकारे ना कांदा, टमाटा आणि एक बटाटा, बटाटा पोहे बनवते. आणि मी तर गहू गाळण्यातच आहे, ती बाईला लावलेलं आहे ना, मग त्या ताई गाडून गाडून देत आहे आणि मी हे तर निवडून घेते. आणि यावर्षी आहे ना काय माहिती गोवनमध्ये थोडी म्हणजे जास्त असं कुडक्या वगैरे काहीच नाही आहेत, पण खडेच खूप आहेत, तर मग निवडायला खूप उशीरच लागतोय. खडे निवडायला आहे ना थोडा उशीरच लागतोय.
तर चला इथं आहे ना कांदा पण कापला गेला, टमाटा पण आणि बटाटेसुद्धा कापले गेले. आणि बघा सर्व काही कचरा इथं टाकून दिलेला आहे. बटाटा सालून इथं याच्यामध्येच बटाटा सालून घेतलेला आहे. आणि छान राहतं याच्यात पटकन टाकता येतो आणि खाली पण इकडे तिकडे पडत नाही. कशी वाटली तुम्हाला अंशूची ट्रिक मला नक्की सांगा कमेंट करून. छानच आयडिया केलेली तिने, मला सुद्धा आवडली. तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा. ही बघा अशा प्रकारे. आणि अशी पिशवी काढली का लगेच घाण त्याच्यातच. बघा आता बटाटा कांदा मस्तपैकी कापून झालेले. आता हिरव्या मिरच्यासुद्धा कापून घेणार. हे पण कापलं गेलं. अंडे पण आता शिजून झाले. इथं दूध पण गरम झालेले बघा. आणि इथं रताळू पण मस्तपैकी वाफले गेलेले आहे. आणि गाईचं दूध तर आणायचं बाकी आहे, हे राकेशने आणलेलं आहे म्हशीचं दूध. तर चला आता इथं आहे ना पोहे बनवून घेते. आता मी तर तिथंच बसले, माणसूच बनवते. मिरच्या पण कापून घेतल्या. ही सर्व काही तयारी अंशूनेच केलेली आहे. दोन दिवस झाले ती बाईला गहू गाळण्यासाठी लावलेली आहे. दोनशे रुपये रोज आहे. आणि गहू किती होते, फक्त दोनच पोते गहूला दोन चारशे रुपये लागून गेले. आणि तरीसुद्धा अजून सकाळी भरायचे बाकी आहे, पावडर लावायचं बाकी आहे. तर बघा पोहे घेतलेले आहे खायला. तर नाश्ता वगैरे झालं, सर्व काय झालं. तर मग इथं वड्यांची भाजी अंशूने चपात्या करून घेतल्या आणि मी इथं वड्यांची भाजी करते. तुम्ही काय म्हणतात सांडगे? तुम्ही सांडगे म्हणतात, पण आमची खानदेशी भाषामध्ये ना आम्ही वड्याच म्हणतो. हे बघा आम्ही सांडगे कधीच म्हणत नाही, वड्याच म्हणतो आम्ही. तुमची पण खानदेशीच भाषा असेल, पण काय म्हणतात ते काय माहीत नाही. आम्ही तर वड्याच म्हणतो बाई. आणि इथं राशा राकेशसाठी इथं मच्छी बनवली जाते. तर आज मंगळवार आहे बरं का. आणि मला आहे ना माझे सबस्क्रायबर भेटायला आले होते आज, सहज आले होते ते भेटायला. म्हणे मावशी तुम्ही किती छान व्हिडिओ बनवता म्हणे, आजचा मेनू काय म्हणे मला आम्हाला सांगा म्हणे. म्हटलं पोहे बनवले जाते, या म्हटलं तुम्ही पोहे खाऊन जा. नाही म्हणे किती छान छान व्हिडिओ बनवता म्हणे तुम्ही, असं तसं आम्ही रोजच तुमचे व्हिडिओ बघत असतो म्हणे. तर त्या दादांना विनंती की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या मित्रा मैत्रिणींना सुद्धा सांगा सबस्क्राईब करायला. आणि असंच आपल्या लोकांना सपोर्ट करत राहा.
तर चला आता इथं आहे ना रस्सावाले मा मासे खाणारे राखू बाजरीच्या भाकरीसोबत काला म्हणून. तर मी त्याला इथं एक भाकर टाकून दिलेली बाजरीची. नंतर मग अंशूने हा रस्सा करून घेतलेला आहे. अंशूला आहे की नाही भाकर जमत नाही अजून, तिला शिकवणार आहे मी भाकर टाकायला. ती चपात्या वगैरे खिचडी भाज्या सर्व करून घेते, भाकर जमत नाही तिला अजून, मग भाकर मलाच करावी लागते. आता ही मच्छीची भाजी पण तिनेच केली. बघा किती छान भाजी केलेली. तेल दिसत नाही तुम्हाला कारण राकूला तेल चालतच नाही. हे तर थोडं मच्छीचं तेल सुटलेलं आहे ते, आणि थोडंसं मच्छी असं करपवण्यापुरतं टाकलेलं होतं. त्याला तेल अजिबात चालत नाही, असं टाकलं की तो ओरडतो आम्हाला. पण आता हे वरवरचं नाही देणार त्याला आम्ही, हे वरवरचं सर्व काही काढून घेऊ. आता कोथिंबीर टाकून दिलेली, इथं भरपूर अशी कोथिंबीर इथं टाकून दिलेली आहे. आणि आज तर दिवसभरची रुटीन आहे आणि खूप छान व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, स्किप न करता. तर बघा आता आहे ना मच्छी पण झालेली आहे इथं, खूप छान मच्छी पण इथं झालेली आहे. आता झाकण ठेवते याच्यावर. आणि पहा वड्यांची भाजी पण इथं होण्यातच आलेली आहे. अजून थोडंसं हे पाणी कमी होऊ देईल, म्हणजे उकडू देईल. तर चला मस्तपैकी आम्ही वड्यांची भाजी, चपात्या, मच्छीची भाजी, भाकरी सर्व काही खाऊन झालेलं आहे आमचं. त्यानंतर आम्ही आहे ना रात्री, आता रात्रीचं म्हटलं चला रात्री आम्ही कधी आहे ना हलकं हलकंच काहीतरी खात असतो, किंवा मुगाची डाळची खिचडी किंवा असं रव्याचे आप्पे, रव्याचे उत्तप्पा, असं म्हणजे काहीतरी हलकं हलकं जो रात्रीच्या टायमाला आम्ही जेवण करत असतो. सकाळी नाश्ता झाला का दुपारी जेवण, आणि मग रात्री पण असं हलकं हलकंच खात असतो. तर बघा आज पण आम्ही ना खमणच करण्याचा बेत केलेला आहे. तर ते दादा आले होते ना, त्यांना सांगते आजचा मेनू खमणचा आहे. <laughs> तर या तुम्ही खमण खायला. माझे पुतणेच होते, म्हणजे ते दूरचे पुतणे होते माझे. तर बघा इथं मी आता खमण लावते. बघा आता इथं आहे ना एक ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे मी. हा मोठा मग आहे तर अर्धा टाकलेला आहे, म्हणजे एक ग्लास एवढं. आणि एक चम्मच साखर टाकलेली आहे. निंबू पावडर आहे थोडं काढून घेते, अर्धा चम्मच निंबू पावडर टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला टाकायचा आहे थोडासा एक चम्मच रवा टाकायचा आहे आपल्याला. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
राशा रडते, तिचे बाबा खेळत आहे तिला. तर चला म्हटलं तोपर्यंत मी व्हिडिओला वाईस देऊन देते. आणि ना आता बघा पीठ टाकते मी. हे पावशेरचं पाकिट आहे बरं का. आणि बघा वीसच रुपयाचं पाकिट आहे आणि वीस रुपयामध्ये किती भरपूर सारं असं खमण तुम्हाला दाखवेलच मी. बघा मोडून घ्यायचे आहे सर्व काही गिठोड्या. नंतर मग आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. गिठोड्या मोडल्या की पटकन मिक्स होतं आहे. बघा तुम्ही, हे बघा पटकन असं गिठोड्या मोडल्या की मिक्स होतं. चाळणीने चाळलं ना तरीसुद्धा चालेल, पण मी हातानेच पटकन मोडून घेते. आणि बघा अशा प्रकारे खूपच छान. आता अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि आपण जेवढं थोडंसं पातळ केलं ना तेवढं असं स्पंजी स्पंजी फुगतं ते, मस्त येतं स्पंजी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि खमण बघा माझं कसं बनवलेलं आहे, खूपच छान, एकच नंबर बनवलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. आणि आपल्याला हळद वगैरे कलर वगैरे काहीही न टाकायचं आहे, कारण असंच कलर असतो या बेसनच्या पिठाला. सम्राटचं पाकिट येते, त्याला खूप कलर असतो, त्याला काही टाकायची गरजच नसते. आणि मी तर कधीच काहीच टाकत नाही, हळद नाही कलर नाही. आणि बघा एवढं पातळ करायचं आहे, तुम्ही बघू शकता आता एवढं पातळ केलेलं आहे मी. बघा जास्त घट्ट केलं ना स्पंजी येत नाही ते, म्हणून असं एवढं पातळ करायचं आहे. हे बघा असं. आणि आता आपल्याला आहे ना फक्त एक इनोचं पाकिट टाकायचं आहे पाच रुपयावाला. आणि फेटून घ्यायचं आहे मस्त, पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपल्याला ताटामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि लगेच पटकन झाकायचं आहे. पाणी आधी उकळून घ्यायचं आहे बरं का. पाणी खाली उकडलेलं राहिलं ना म्हणजे असं स्पंजीसारखं फुगतं ते, म्हणजे लगेच वाफ भेटते ना त्याला. आणि आता पटकन झाकायचं आहे.
जे उरलेलं होतं ते पण टाकून दिलं मी आणि आता झाकून दिलं. वरतून काहीतरी वजन ठेवायचं आहे. आणि ना झालं असं, हे बघा थोड्या वेळाने ना ही मुसळ खाली पडून गेली. नंतर मग मी दुसरी परात ठेवली, ही परात ठेवली होती मग मी, आणि खलबत्ता ठेवला होता वरून. आणि बघा एकच नंबर मस्तपैकी फुललेलं आहे आपलं खमण आणि छानच झालेलं आहे. चाकू घालून बघायचं आहे बघा. हे बघा सुरीला एवढंसं सुद्धा लटकलेलं नाही, म्हणजे आपलं खमण परफेक्ट झालेलं आहे. चला ऑलमोस्ट खमण आपलं झालेलं आहे. आता मी उतरून घेते. हे बघा छान कलर, या लाईटच्या याच्यामुळे असं दिसतंय, पण बघा कलर किती छान आहे. आणि आता ना याला आपण कापून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आवडेल तशा चिऱ्या पाडून घ्यायच्या आहे, छोट्या मोठ्या. मी तर जास्त मोठ्याने आणि जास्त छोट्याने अशा चिऱ्या पाडते. आता आठ वाजून गेलेले, आपलं खमण इथं रेडी झालेलं आहे बघा. स्पंजी स्पंजी खूपच छान आणि खूपच मस्त असं, आणि फुललेलं पण किती आणि कलर पण किती छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर चला आता इथं मिरच्या तळून घेते मी. आणि तुम्हाला ही खमणची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि या बघा, आता आपल्याला इथं आहे ना मिरच्या पण तळून झालेल्या आहे. आणि मी आहे ना आधीच म्हणजे ने निंबूसत्व आणि साखर परफेक्ट मापाने मी टाकलेलं आहे ना, त्यासाठी आता पाण्यामध्ये आपल्याला टाकायची काहीच जरूरत नाही. फक्त मिरच्या तळून घ्यायच्या आणि अर्धा ग्लास छोटासा पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये जर हे कमी राहिलं असतं ना मग टाकलं असतं, पण परफेक्ट मापाने टाकलेलं आहे म्हणून टाकायची काही जरूरत नाही आहे. आता कढीपत्तासुद्धा काढलेला होता, पण मला टाकायचीच आठवण राहिला नाही. तर आपल्याला बघा थोडंसं तेल अजून टाकायचं आहे इथं. हे बघा. आता आपल्याला भरपूर अशी राई टाकायची, मिरच्या तळून झालेल्या आहे आणि खमण पण आपलं रेडी मस्त. भरपूर अशी राई मी इथं टाकलेली आहे. छान मस्त असं तडतडू द्यायची. जितकी राई तडतडेल ना तेवढं खमण आपलं स्वादिष्ट बनेल. खूप छान चव येते मग राई असं जास्त फोडल्याने. आता चला राई पण आपली तडतडून गेली. आता मस्तपैकी आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. बघा अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे मी आणि पाणी छान उकळू द्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर वाटलं खमण फिक्कं झालेलं आहे तर तुम्ही साखर आणि निंबूसत्व टाकू शकता पाण्यामध्ये, पण माझं परफेक्ट माप आहे म्हणून मी काही टाकत नाही आहे. आता हे पाणी आपल्याला याच्यावर टाकून द्यायचे आहे, म्हणजे जास्त अजून मऊसूत होतं आपलं खमण त्यासाठी. तर अशा प्रकारे सर्वीकडे हे पाणी टाकून द्यायचं आहे. आणि तुम्हाला मी एक सांगते, हे असं खमण बनवलं ना आपण, तर मी पर किती जणांचे व्हिडिओ बघितले ना, असं खमण काढून असं पलटी मारतात, पण ते कशामुळे मारता मारतात ते मला समजत नाही आणि ते तसं करायला मला आवडत नाही. म्हणून मी आहे ना असंच असंच चेरा पाडून घेते आणि असंच टाकते मी हे पाणी, म्हणजे छान मुरलं जातं मध्येपर्यंत. तर चला अशा प्रकारे माझी खमणची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आजपुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर अशी मस्त ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली मी आता इथं. तर चला बारीक शेवसुद्धा टाकू शकता तुम्ही, पण माझ्याकडे बारीक शेव अवेलेबल नाही आहे त्यासाठी. तर चला भेटतो पुढे, बाय बाय.